अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठान आणि दोडामार्ग तालुक्यातील तेरवण ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या निशुल्क रोगनिदान आणि चिकित्सा शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सिंधुमित्र प्रतिष्ठानच्या या वैद्यकीय सेवाभावामुळे तेरवणवासीय भारावून गेले. चंदगड आणि दोडामार्ग तालुक्याच्या सीमेवर अतिदुर्गम स्थानी असलेल्या गावात हे पहिलंच आरोग्य शिबिर झालं. या शिबिराचा 130 जणांनी लाभ घेतला. तेरवण गावचे ग्रामदैवत श्री सातेरी भावई मंदिराच्या सभामंडपात घेण्यात आलेल्या या शिबिराचं उद्घाटन सावंतवाडीच्या जीवनरक्षा हॉस्पिटलचे डॉक्टर शंकर सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सिंधुमित्र प्रतिष्ठानचे doctor Praveen Kumar Thakare, physician doctor Nanddeep Chodankar, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती पाटील, स्त्री रोग प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर अंकिता मसूरकर, डॉक्टर मुग्धा ठाकरे, डॉक्टर राहुल गवाणकर उपस्थित होते. या शिबिरात रुग्णांची ब्लड शुगरचीही तपासणी करण्यात आली. त्यानंतर रुग्णांना मोफत औषधं देण्यात आली. यावेळी अतिदुर्गम तेरवण गावात निशुल्क निदान आणि चिकित्सा सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल तेरवण ग्रामस्थांनी सिंधुमित्र प्रतिष्ठानच्या या आरोग्य सेवेच्या उपक्रमाचं कौतुक करीत सिंधुमित्र प्रतिष्ठानचे आभार मानले. या शिबिराचं नियोजन सिंधुमित्र प्रतिष्ठानचे कार्यकर्ते अँड्रू फर्नांडिस, आनंद सादले, भगवान रेडकर, दीपक गावकर, सिद्धेश मणेरीकर यांनी केले.
सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्यामार्फत आमच्या अतिदुर्गम अशा या गावामध्ये, तेरवण गावामध्ये, अतिदुर्गम अशा तेरवण गावामध्ये आरोग्य शिबिर जे भरवण्यात आलं होतं, हे उत्कृष्ट असं झालेलं आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा अशा पद्धतीचं जे ब्रीदवाक्य आहे, खरोखर आज आम्ही ते अनुभवलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं खेडोपाडी ही जी सेवा दिलेली आहे सिंधुमित्र सेवा प्रतिष्ठानने, ही खरंच खरंच एक चांगलं माध्यम आहे रुग्णांपर्यंत पोहोचायचं आणि ईश्वर सेवा करण्यासारखं हे कार्य आहे. आणि ही जी सेवा दिली ती सेवाबद्दल आम्ही पूर्ण ग्रामस्थ सिंधुमित्र सेवा प्रतिष्ठानचे अत्यंत आभारी आहोत. आणि ही वारंवार अशी वर्षातून 6 महिन्यातून भरवण्यात यावी अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
नमस्कार, मी सदाशिव गवस या तेरवण गावचा रहिवासी. आज दिनांक 2 जून 2024 रोजी सिंधुमित्र सहयोग प्रतिष्ठान यांच्यातर्फे आयोजित केलेले निःशुल्क सेवा, रुग्णसेवा आणि औषधाचं वाटप हे जे या संस्थेने आयोजित कार्य या आमच्या अत्यंत दुर्गम अशा गावात, तेरवण गावात येऊन त्यांच्या 20 जणांच्या टीमसह आज अगदी खेळीमेळीच्या वातावरणात यशस्वीपणे पार पाडलं. त्याबद्दल मी या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार ठाकरे आणि त्यांची टीम, तसेच आमच्या गावचे सुपुत्र विजय गवस, तसेच जयराज गवस आणि बाकीची आमची ही सगळी जाणते मंडळी यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम जवळजवळ 128 रुग्णांना त्याची सेवा मिळाली, तपासणी झाली, मोफत तपासणी, औषधं ह्या सगळ्याचे त्यांना अगदी व्यवस्थितपणे त्यांचा लाभ घेता आला. आणि अशी जी सेवा आहे ही ईश्वर सेवा आहे खरोखर. आणि असं ही सेवा देण्याचं एक जे मनातून हृदयातून जे भावना उत्पन्न व्हायला पाहिजे ती भावना ह्या टीमने जोपासलेली आहे आणि हे कार्य जे करत आहेत या कार्याला त्यांच्या अशीच उत्तरोत्तर भरभराटी मिळत जावं आणि असे जे दुर्गम गाव आहेत किंवा जे रुग्ण आहेत त्यांची सेवा यांच्याकडून घडू दे. या टीमला चांगलं आरोग्य आणि उदंड आयुष्य मिळो आणि अशीच सेवा त्यांच्याकडून घडत जावो दरवर्षी, अशी मी प्रार्थना करतो आणि त्यांचे मनापासून तेरवण ग्रामस्थ मंडळीतर्फे अगदी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.